5 मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचं आहे तुमच्याशी. लोकांना सांगायचं ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडा पाषाण. अशा लोकांना कसा मिळेल समाजामध्ये मान सन्मान? फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसेंदिस अभ्यंतरी गर्वसाचे, क्रिये वीण वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तूची शोधून पाहे.
आपण दुसऱ्यांना जर एखादी गोष्ट सांगत असू तर ती आपणही आपल्या वागण्यात आणली पाहिजे, नाहीतर त्याला काही अर्थ नाही, असं म्हणतायत ना रामदास स्वामी?
बरोबर. म्हणजे समजा तुझ्या एखाद्या मित्राची सकाळची शाळा असेल तर त्यानं शाळेत वेळेवर पोहोचावं म्हणून तू त्याला पहिल्यांदा काय करायला हवं असं सांगशील?
वेळेवर उठ म्हणजे सगळं वेळेवर आवरून शाळेला जायला उशीर होणार नाही.
हा, पण हे सांगणारा तू मात्र आई उठवायला आल्यानंतर झोपू दे ना 2 मिनिटं, 5 मिनिटं, 5 मिनिटं असं म्हणत असशील तर?
तर ते चुकीचं असेल.
बऱ्याच मुलांच्या बाबतीत असं होतं, हो की नाही?
अगदी बरोबर ओळखलात तुम्ही. नाकी नऊ येतात हो मुलांना झोपेतनं उठवताना. पाणी टाकीन हो तोंडावर असं सुद्धा म्हणण्याची वेळ येते.
अरेच्चा, पण असं का? शाळा कोणाची असते?
मुलांची.
मग शाळेत वेळेवर जाण्यासाठी वेळेवर उठण्याची जबाबदारी कोणाची असायला हवी?
मुलांचीच.
हा, मग मुलं लहान असतात म्हणून त्यांना वेळेवर उठण्यासाठी, वेळेवर शाळेत जाण्यासाठी घरची मोठी माणसं त्यांना मदत करत असतात, तर त्याचा मुलांनी गैरफायदा घ्यायचा का?
अजिबात नाही.
रामदास स्वामी तेच तर सांगतात पहिल्या ओळीत की दुसऱ्यांनी योग्य कसं वागावं हे फक्त सल्ले देण्यापुरतं नसावं, स्वतःही तसं वागावं. फार होतोय हा सध्या मोबाईल असं मुलांना सांगणारे आई वडील मात्र स्वतः मोबाईल घेऊन बाथरूम मध्ये सुद्धा जात असतील तर?
तर ते रामदास स्वामी म्हणतात तसं फुकाचे मुखी हसच बोलणं ठरेल.
दिसेंदिस अभ्यंतरी गर्वसाचे. दिसेंदिस म्हणजे दिवसेंदिवस, अभ्यंतरी म्हणजे मनात, अंतरंगात गर्व साचत जातो ना, त्याच्याबद्दल सावध करतायत बरं का रामदास स्वामी.
अच्छा अच्छा.
खरं तर दुसऱ्यांना सल्ला देणारी, उपदेश करणारी जी मंडळी असतात ना, ती बऱ्याचदा ज्ञानी असतात, हुशार असतात, अभ्यासू असतात, अधिकार पदावर असतात किंवा वयानं सुद्धा मोठी असतात. पण त्यांच्या सल्ला देण्यामध्ये जर मीपणा यायला लागला ना, म्हणजे मी सांगतोय ना म्हणून तू तसं कर, तर मग त्यांच्या सल्ल्याला मीपणाचा, अहंकाराचा, गर्वाचा दुर्गंध यायला लागतो आणि मग सल्ल्याचा जो मूळ उद्देश असतो ना, तो मात्र नाहीसा होतो.
कधी कधी ना मुलं ऐकतच नाहीत, एखादी गोष्ट कितीही वेळा सांगितली तरी.
आपण तर मुलांना बऱ्याच गोष्टी सांगतच असतो ज्या त्यांच्या भल्याच्या असतात, पण ती मुलं लहान असल्यापासून आज तागायत एक प्रश्न मी देखील त्यांना विचारते की तुम्हाला काय वाटतं, माझं काय चुकलं, मी कुठे सुधारणा करणं अपेक्षित आहे असं तुला वाटतं?
म्हणजे मित्र मित्र जशी गप्पा मारतात तसं का?
हा, म्हणजे चुका सगळ्यांकडनंच होतात ना, आणि त्या सुधारल्या तरच आपण उत्तम माणूस म्हणून जगू शकतो, हे लहानपणापासून मुलांना कळायला लागलं. आणि म्हणूनच फक्त आईबाबा आपल्याला सांगतात असं नाही, तर आपण सुद्धा आईबाबांना काही सांगू शकतो आणि हे एकमेकांच्या भल्यासाठी असतं, ही समज वाढत गेली.
किती छान वाटतं हे सगळं ऐकताना. तुमचा हा उपक्रम मला आमचा सत्संग असतो ना तसाच वाटतोय.
क्रिये वीण वाचाळता व्यर्थ आहे.
पुस्तकात काय लिहिलेलं असतं रे? रस्त्यावर कचरा टाका की टाकू नका?
कचरा कचरा पेटीमध्येच टाका.
हो, पण पैकीच्या पैकी मार्क मिळवलेल्या कितीतरी गोष्टी आपण प्रत्यक्षात वागण्यात आणतो का?
12वीच्या परीक्षेचा शेवटचा पेपर द्यायला अभि निघाला होता. अभि अत्यंत गरीब घरातला मुलगा, कोणताही कोचिंग क्लास न लावता परिस्थितीवर जिद्दीने मात करत अभ्यास करायचा आणि त्यामुळे त्याला सगळे पेपर चांगले गेले होते. 12वीला चांगले मार्क मिळाले की त्याच्यासाठी उत्तम करिअरच्या संधीचे दरवाजे उघडणार होते आणि मग घरकाम करणाऱ्या आपल्या आईला आणि हमाली करणाऱ्या आपल्या वडिलांना तो सुखाचे दिवस दाखवणार होता. पण अचानक कोपऱ्यावरच्या केळेवाल्याच्या समोर कोणीतरी केळ्याचं साल जे रस्त्यावर टाकलं होतं त्याच्यावर घसरून अभि खाली पडला आणि शेजारच्या खांबावर त्याचं डोकं जोरात आपटलं. हॉस्पिटल, ऑपरेशन असा गरीब आईवडिलांना न परवडणारा खर्चही झाला आणि 12वीचा शेवटचा पेपर देऊ न शकल्यामुळे त्याचा स्वप्नभंगही झाला. आयुष्यच उद्ध्वस्त झालं ना अभिचं. यात चूक कोणाची? रस्त्यावर केळीचं साल टाकणाऱ्या व्यक्तीची. आणि भोगावं कोणाला लागलं?
विचारे तुझा तूची शोधून पाहे.
आपल्या प्रत्येक वागण्याचा आपण नीट विचार करायला हवा. दुसऱ्यांना सल्ले देण्या अगोदर सुरुवात स्वतःपासून हे ठरवायला हवं आणि स्वतःतले दोष आधी सुधारायला हवेत, हे सांगण्यासाठीच रामदास स्वामींनी हा श्लोक लिहिलाय.
मनाचे श्लोकांचे अर्थ सांगण्याच्या निमित्तानं तुम्ही आम्हा सगळ्यांशीच ज्या मोकळेपणाने बोलताना त्याच्यामुळे उत्तम पालकत्वासाठी सुद्धा खूप छान मार्गदर्शन मिळतं बरं का आम्हाला.
तुम्हाला जर हा उपक्रम आवडत असेल ना तर तो फक्त तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका, सगळ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. काय आहे, वाईट गोष्टी आपोआप पसरतात, चांगल्या गोष्टींचा प्रसार जाणीवपूर्वक करावा लागतो. म्हणूनच मी तर व्हिडिओ बनवण्याचं काम करते आणि म्हणते itna To Hum Kar Hi Sakte Hai. आता तुम्ही हे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा आणि मग तुम्ही सुद्धा म्हणा itna To Hum भी कर सकते हैं.
जय जय रघुवीर समर्थ.